अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बेळगाव खानापूर तालुक्यात धुमाकूळ घालणाऱ्या जंगली टस्कर हत्तींना वन विभाग यांनी प्रशिक्षित हत्तींच्या माध्यमातून 6 तासात केले जेरबंद. दोडामार्ग तालुक्यातील जंगली हत्तीबाबत गैरसमज कशाला, शेतकरी बांधवांचा सवाल. सध्या हा कळप दांडेली अभयारण्याच्या परतीच्या मार्गावर आहे. तथापि हा टस्कर त्या कळपातून बाहेर पडून खानापूर तालुक्यात स्थिरावला होता. 9 महिन्याच्या काळात त्याने तालुक्यातील ऊस, भात पिकाचं नुकसान चालवलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना लाखोंचा फटका बसला. हत्तीची मजल लोकवस्तीपर्यंत पोहोचली होती. त्यामुळे सहजीवन स्वीकारलेल्या या टस्कराला पकडण्यात वन खात्याला फारसे प्रयत्न करावे लागले नाहीत. तालुक्याबाहेर स्थलांतर करण्यात वन खात्याला गुरुवारी 9 जानेवारी रोजी यश आलं. शिमोगा व नागरहोळे अभयारण्यातील वनजीव तज्ज्ञ, 4 प्रशिक्षित हत्ती आणि अनुभवी माहुतांच्या मदतीने राबवलेली ही मोहीम 6 तास चालली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नाराजीला सामना करणाऱ्या व वन खात्याच्या अधिकाऱ्यांनीही यावेळी सुटकेचा निश्वास सोडला. कर्नाटक राज्यातून दोडामार्ग तालुक्यात दाखल झालेल्या जंगली हत्ती कळपाकडून गेल्या 23 वर्षापासून दोडामार्ग, चंदगड, आजरा येथे धुमाकूळ सुरू आहे. तर दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यातील अनेक गावात एका टस्कर हत्तीचा धुमाकूळ सुरू आहे. पण वन विभाग अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात दांडेली अभयारण्यामधून आलेल्या जंगली टस्कर हत्तीला कर्नाटक वन अधिकारी प्रशिक्षित हत्ती माहूत यांनी अवघ्या 6 तासात या हत्तीला पकडून सकरबैल शिमोगा कर्नाटक येथे अभयारण्यात पाठवलं. तर दोडामार्ग तालुक्यातील जंगली हत्ती पकड मोहीम बाबत हत्ती पकड मोहिमेला केंद्र सरकारने बंदी घातली. चुकीची माहिती का दिली जाते असा सवाल शेतकरी करत आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.